दिवाळीला घराघरामध्ये एकच सुगंध दरवळतो आणि तो म्हणजे, हो हो बरोबर, चिवड्याचा. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वादिष्ट, कुरकुरीत आणि हलका पोहे चिवडा कसा बनवायचा. सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुम्ही चिवडा बनवण्यासाठी कुठली खास ट्रिक वापरता? मला कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये मी ती नक्की शेअर करेन. चला तर मग पोहे चिवडा कसा बनवायचा ते बघूया. आता आपण पाहूया चिवडा बनवण्यासाठी काय साहित्य लागतं. साधारण 4 ते 5 लोकांसाठी हा चिवडा तयार होईल. पातळ पोहे 250 ग्रॅम, शेंगदाणे 100 ग्रॅम, डाळ्या 100 ग्रॅम, कढीपत्त्याची पाने 10 ते 15, 5-6 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, साखर 1 टीस्पून ही ऑप्शनल आहे, हळद 1 टीस्पून, तिखट हवे असल्यास अर्धा टीस्पून, तेल 4 टेबलस्पून म्हणजेच 4 मोठे चमचे, काजू किसमिस 2 टेबलस्पून हे सुद्धा ऑप्शनल आहे. आता बघूया हे करायचे कसे. कढई गरम करून त्यात पोहे मंद आचेवर भाजून घ्या. ते कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्या. कुरकुरीत झाले कसे हे कसे समजेल, तर पोहा तोडून बघायचा, तो पटकन तुटला की ते कुरकुरीत झाले असे समजायचे. कढईत तेल गरम करून त्यात शेंगदाणे, डाळ्या, हिरवी मिरची, कढीपत्ता हे सर्व तळून घ्या. हे तळलेले मिश्रण पोह्यांमध्ये घालून त्यात हळद, मीठ, साखर हे सर्व मिक्स करा. थोडीशी तिखट पण भुरकवा आणि त्याबरोबरच काजू आणि किसमिस हे सुद्धा त्यात मिक्स करा आणि त्यानंतर हलक्या हाताने चिवडा एकत्र करा. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा. चिवड्याची ही कुरकुरीत चव 15 दिवसापर्यंत सहज टिकते. आता मला सांगा, तुमच्याकडे दिवाळीसाठी कुठली रेसिपी मस्ट have आहे? मला कमेंट करून सांगा. पुढची रेसिपी मी तीच सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना, आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.